बातमीचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र जनवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल आयकॉन वर प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा ओके okay. माझं नाव रासिंह डुबल वार्ड क्रमांक बारा मधून मी फॉर्म भरलेला आहे आणि आता पण अपक्ष म्हणून भरलेला आहे उद्देश हाच आहे की थोडासा जो वाटणार लागणारा जो बदल आहे तो बदल चालू होईल आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करावं आणि ह्या बदलातून पंढरपूरचं नवीन चित्र समोर आणूया तर हां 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 मला कोणते पक्ष का निवडणूक म्हणजे काय मला निवडून किंवा चिन्ह देतील कारण मी काय असं पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही आहे माझा ठीक आहे सो so, तसं न करता आपण प्रयत्न करूया पहिल्यांदा आपण प्रूव्ह करू नंतर आपण पुढच्या दिशेबद्दल बोलता येईल काय विजन काय काय विजनबद्दल मी नक्कीच बोलेल की महत्त्वाचं काय आहे की हे जी आ, जी निवडणूक आहे ती निवडणूक ही लीडर चूज करण्यासाठी राईट तर त्याच्यामध्ये मतदार राजा जो आहे त्यांनी चांगल्या उमेदवाराला एक विजन घेऊन त्या पद्धतीनं त्यांनी निवडून आणायला पाहिजे आणि ज्या काही चुकीच्या गोष्टी होत आहेत इवन दो निवडणुकीच्या काळामध्ये पण म्हणजे पैशाच्या गोष्टी असतील तर त्यांना नाही व्हायला पाहिजे तरुण वर्गांनी जास्तीत जास्त पुढे यायला पाहिजे आणि जे काही ट्रॅडिशनली गोष्टी चालू आहेत त्याला आपणच थांबवायला पाहिजे की ज्या काही गोष्टी घडतायत आता राईट आता इलेक्शनच्या काळात जास्त काही गोष्टी घडतात आता मी सांगणार सांगू शकत नाही सगळ्या पण त्या व्हायला नाही पाहिजे तुम्हाला असं म्हणायचं बारामध्ये नाही नाही असं काय नाही कुणाला म्हणजे विकास झाला नाही किंवा तो पार्ट नाही आहे पार उद्देश काय आहे की ज्या गोष्टी आता चालू आहेत त्याचा आपण एक पार्ट होणं राईट त्या प्रोसेसमध्ये जाणं आणि मग त्याच्यात सुधारणा घडून म्हणजे क्वालिफाईड उमेदवार पाहिजे हो ऑबियसली मतदारांना एवढंच आव्हान करेल की ज्या काही चुकीच्या गोष्टी होतात त्यामध्ये पार्टिसिपेट करू नका तरुण जे मतदार आहेत त्यांना एकच सांगेल की जेवण करणं कुठंतरी प पार्टी करणं हे न करता उद्देशाला घेऊन पुढे जावा